नमस्कार, मी आज तुम्हाला जवसचे लाडू करून दाखवणार आहे. त्यासाठी साहित्य बघा काय काय घेतलं आहे. मी जवस घेतलेले आहेत पाव किलो, स्वच्छ ते कापडानं पुसून निवडून घेतलेले आहेत. काजू पाव वाटी, बदाम पाव वाटी, मखाना एक वाटी आणि खोबरं अर्ध वाटी सुकं आणि तूप अर्धी वाटी ऐंशी ग्रॅम, गूळ दो दोनशे ग्रॅम आणि जायफळ वेलची आणि सुंठ पावडर मी दोन टीस्पून घेतली आहे. हे सर्व साहित्य मी आता भाजून घेणार आहे. कढईमध्ये घालून घेते मी बदाम, त्यामध्ये थोडंसंच तूप टाकते. बदाम थोडेसे भाजत आले की मग त्यात मी काजू घालून घेते. दोन्ही पण थोडे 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 भाजून घ्यायचे, कारण क्रंचीपणा आला पाहिजे थोडा त्याला. तर काजू घालून घेतले. ड्रायफ्रूट भाजून घेतल्यामुळं चांगले होतात लाडू, खायला पण चांगले लागतात. तर झाले हे भाजून काढून घेते आता मी. आता मखाने भाजून घेते मी. मखाने पंधरा ग्रॅम घेतलेले आहेत मी. माझ्या रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट करून सांगा कसे झाली रेसिपी आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच छान छान रेसिपी मी तुम्हाला टाकत जाईन. झालेले आहेत भाजून, आता काढून घेते हे पण. तर त्यामध्ये मी सुकं खोबरं घालून घेते, ते पण थोडं भाजून घ्यायचं. झालेलं आहे भाजून, हे काढून घेते ते पण मी. आणि आता सगळ्यात शेवटी मी जवस भाजून घेते. कढई तापलेली आहे, त्यामुळं गॅस थोडा कमी करून मंद गॅ मिडियम गॅसवर भाजून घेते मी. हे पण थोडे चांगले भाजले पाहिजेत, कुरकुरीत झाले पाहिजेत थोडे, खाताना त्याचा क्रंचीपणा जाणवला पाहिजे. बघू शकता तुम्ही, होत आलेले आहेत आता भाजून. हातात घेऊन बघायचं, चटका बसल्यासारखं वाटलं की भाजलं आहे असं समजायचं. झालेलं आहे भाजून, आता हे काढून घेते आणि गार करून घेतलं आहे आता मी हे. आता मी हे मिक्सरला घा वाटून घेते. दोन वेळा थोडे थोडे वाटून घेते मी, व्यवस्थित बारीक झाले पाहिजेत म्हणून.
झालेलं आहे वाटून हे दोन्ही वेळा पण. तर एका ताटामध्ये काढून घेते हे. दोन वेळा वाटलेले आहेत थोडे थोडे. आता ड्रायफ्रूट पण मी थोडेसे वाटून घेते. तुम्हाला कसे जाड जाडसर किंवा एकदम बारीक कसे हवे असतील तसे वाटून घ्यायचे. जाडसर वाटायचे असतील तर मग मिक्सर बंद चालू बंद चालू करून वाटायचे, म्हणजे ते थोडे जाडसर होतात. खोबरं वाटायची काही गरज नाही, थोडं हातानं कुस्करून ते मी घालून घेते त्यामध्ये. जवस हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. वजन कमी करण्यासाठी, हाडांसाठी, कंबरदुखी, गुडघेदुखी ह्याच्यावर खूप उपयोग होतो त्याचा. म्हणून ह्या थंडीच्या दिवसात आपण हे जवसाचे लाडू आवर्जून खावेत. ते करून घेतलेली आहे पावडर मी, मिक्स करून घेते मी. सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं पहिला. त्यात वेलची, जायफळ आणि सुंठ पावडर एकत्रच घालते मी. चांगलं मिक्स करून एकजीव करायचं. सगळीकडे ती पावडर, ड्रायफ्रूट सगळे एकजीव झाले पाहिजेत. ते झालेलं आहे. आता गॅसवर मी एक कढई ठेवते पहिला. त्यामध्ये हे तूप घेतलेलं घालून घेते. ऐंशी ग्रॅम तूप घेतलेलं आहे मी. दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. गूळ फक्त वितळून घ्यायचा, त्याचा पाक वगैरे काय नाही करायचा. फक्त तो वितळला की लगेचच घालून घ्यायचा, त्याला जास्त वेळ नाही शिजवायचं. तुमच्याकडे गूळ पावडर असेल तर डायरेक्ट तुम्ही गूळ पावडर त्यात मिक्स करू शकता आणि तूप तुम्ही क गरम करून त्यात घालून लाडू वळू शकता तुम्ही. आलेला आहे आता वितळत थोडा. पावडर घातल्यामुळं हातानं कुस्करलं तरी चालतंय, वितळायची काही गरज लागत नाही त्याला. आणि तूप गरम कडकडीत करून ओतून एकजीव करून मग लाडू बांधायचे. हे झालेलं आहे आता, हे गूळ वितळलेला आहे, याला जास्त शिजवायचं नाही. आता बंद करून घेणार मी गॅस. आता हे ताटामध्ये ओतून घ्यायचं त्या मिश्रणामध्ये. गॅस बंद आहे माझा.
सुरुवातीला आपण चमच्यानंच हलवून घ्यायचं, हातानं घा हलवायचं नाही, कारण चटका बसण्याची शक्यता असते. गरम झालेलं असतं इथे. थोडंसं हलवून मिक्स झाल्यानंतर मग हातानं मिक्स करायचं. ते झालेलं आहे मिक्स. आता हातानं थोडं मिक्स करते मी. केलेलं आहे हातानं मिक्स मी. हे जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही यात दोन तीन चमचे तूप गरम करून पुन्हा घालू शकता. मी एक दोन चमचे तूप यात परत घातलेलं आहे गरम करून. हे जास्त प्रमाणात जर लाडू करायचे असतील तर आपण बांधतेवेळी कोणाची तरी मदत घ्यायची, कारण हे जास्त वेळ ठेवून चालत नाही, मग ते कोरडं पडत जाते मिश्रण. पण थोडं तूप घातलं दोन तीन चमचे की लगेचच वळ वळता येतात ते लाडू. पण जास्त करायचे असेल तर कोणाची तरी मदत पाहिजे. मग हे मी पाव किलोचे केलेले आहेत, पाव किलो जवस घेतलेले होते मी. तुम्हाला एक दोन तीन लाडू बांधून दाखवते. थंडीमध्ये हा सकाळी सकाळी एक लाडू खाला आणि पाणी पिलं तर एक नाश्ता केल्यासारखं होतं आणि आपल्या शरीराला त्याचा फायदा पण होतो. स्त्रियांच्या हाडांच्या दुखण्यासाठी खूपच गुणकारी लाडू आहे ते. ह्या पद्धतीने मी आता सगळे लाडू बांधून घेणार आहे. हे झालेले आहेत, माझे पंधरा लाडू झालेले आहेत हे, आणि एक छोटा झालेला आहे. एवढ्या मिश्रण साहित्यामध्ये बघू शकता तुम्ही. मोडून दाखवते तुम्हाला लाडू, एकदम कुसकुशीत क्रंची झालेले आहेत लाडू, बघू शकता तुम्ही. खूप छान होतात हे लाडू. ह्या दिवसात नक्की करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास रेसिपीला माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.